आपला वाढदिवस साजरा करताना इतरांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण व्हावा यासाठीच आजवर अनेक मंडळी विविध सामाजिक उपक्रम करत वाढदिवस साजरा करत असतात. बदलापुरातील शिवसेनेचे युवा नेते भावेश म्हात्रे आणि मयूर ओक हे देखील याला अपवाद ठरले नाही. भावेश म्हात्रे आणि मयूर ओक यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे मित्र विशेष कार्यकारी अधिकारी गणेश राणे यांच्या माध्यमातून एक कौतुकास्पद कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. 10 एप्रिल रोजी भावेश म्हात्रे आणि मयूर ओक यांचा वाढदिवस होता. या वाढदिवसाला कोणत्याही प्रकारची जंगी पार्टी न करता गणेश राणे यांनी बदलापूर पूर्व येथील कवट्याची वाडी या आदिवासी पाड्याला भेट दिली. या आदिवासी मुलांच्या हातानेच या ठिकाणी केक कापण्यात आला. त्यानंतर त्या सर्व मुलांना खाऊचं वाटपही करण्यात आलं. विशेष म्हणजे यावेळी लहान मुलांना जेवणाचंही वाटप करण्यात आलं. या दरम्यान लहानग्या मुलांच्या चेहऱ्यावरील आनंदच भावेश म्हात्रे आणि मयूर ओक यांना खूप मनापासून शुभेच्छा देत होता. कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता पण तितक्याच किंबहुना त्यापेक्षा अधिक आनंद मिळवत भावेश म्हात्रे आणि मयूर ओक यांचा वाढदिवस गणेश राणे यांनी आगळे वेगळे गिफ्ट देत साजरा केला.
समाजसेवक भावेश म्हात्रे यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आपण बघतोय अनेक ठिकाणी जेवणाचं वाटप करण्यात आलेलं आहे. एका ठिकाणी आपण भेट दिली ती म्हणजे बदलापूर पूर्व परिसरात शिरगाव नजीक असलेल्या कवट्याच्या वाडी येथे. माझ्या मागे बघत असाल तुम्ही तर अनेक आदिवासी लहान लहान मुलं आहेत जी जेवणाचा आस्वाद घेत आहेत, खाऊचा आस्वाद घेत आहेत आणि एक वेगळ्या पद्धतीने आजचा हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. अधिक माहिती घेणार आहोत. खरं तर याचं आयोजन गणेश राणे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. काय सांगाल, आजचा वाढदिवस, तुमचाही आज वाढदिवस आहे, शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणि काय सांगाल, एक वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला.
आज श्री भावेश म्हात्रे यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने त्याचं औचित्य साधून आम्ही कवट्याची वाडी ही जी एक आदिवासी वाडी आहे, शिरगावमध्ये कोपऱ्यात डोंगराच्या तळाला जी वाडी आहे तिथे आम्ही आलेलो आहोत. आणि तिथे गणेश राणेंनी हा उपक्रम घेऊन आम्हाला आज एक छान गिफ्ट दिलं. खरं तर आज माझाही वाढदिवस आहे आणि भावेश म्हात्रे यांचाही वाढदिवस आहे आणि अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करणं हे आमच्या मनात नाही आलं, पण गणेश राणेंच्या हे मनात आलं आणि खूप छान पद्धतीने हा आमच्यासाठी एक आशीर्वादच झाला की बाबा गणेश राणेंनी आम्हाला एक नैसर्गिक आशीर्वाद उपलब्ध करून दिला की बाबा यांच्यामध्ये येऊन आम्ही हा वाढदिवस साजरा करणं हा आमच्यासाठी खूप अभिमानाचं वाटलं आम्हाला आणि खूप आनंदाचं वाटलं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही.
तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.